आणि आताची सर्वात महत्त्वाची बातमी ती म्हणजे शिवसेना आमदार Sanjay Shirsat यांची विशेष मुलाखत ही जय महाराष्ट्र वृत्तवाहिनीवर पार पडली आणि या मुलाखतीत बोलताना त्यांनी वक्तव्य केलं. राज्यातल्या दंगली मविआ घडवतंय असं म्हणत शिवसेना आमदार Sanjay Shirsat यांनी दावा केला.
ज्या ज्या वेळेला निवडणुकीचा काळ जवळ येतो ना, त्यावेळेला अशा ह्या भंकस गोष्टी ज्या आहेत त्या केल्या जातात, लोकांमध्ये त्याची माती फिरवल्या जातात आणि त्याच्यामुळे दंगली घडल्या तरी त्यांना त्याचं काही वाटत नाही. त्यांना माहिती जो दंगल करणारा दोन समाज असतात, एक त्या साईडने एक ह्या साईडने. जो त्या साईडने जाईल त्याला मग आपल्याकडे कसं ओढायचं, कारण की ते मग एक गठ्ठा वोटिंग ज्याला म्हणतो ना, ती पॉलिसी अडॉप्ट करतात.
म्हणजे आता तुम्ही असं सांगू पाहत आहात की लोकसभेला ज्यांना मुसलमानांचं एकत्रीकरण जमलं त्यांना यंदा ते करण्याच्यासाठी दंगली हव्यात.
हव्या आहेत त्यांना दंगली, हे स्पष्टपणे सांगतो मी, दंगली हव्या आहेत, जबाबदारीने बोलतोय मी.
जबाबदारीनं जबाबदारीनं बोलताय, त्याच्यासाठी तथ्य काय आहे तुमच्या हातामध्ये?
तथ्य काय म्हणजे काय, का घडले दंगल, काय काय कारण काय बरं मला सांगा.
तर त्यांनी तर रामगिरी महाराजांचं वक्तव्य केलं.
रामगिरी महाराजांनी कोणतं चुकीचं वक्तव्य केलं हे तरी सांगा.